कुरुममध्ये ईद-उल-अजहा उत्साहात साजरी, देशामध्ये अमन शांती करता दुवा. मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम गावात ईद-उल-अजहा बकरी ईद हा पवित्र सण मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरा करण्यात आला. कुरुम येथील मुस्लिम बांधवांनी पारंपरिक पद्धतीनं सकाळी 8:30 वाजता ईदगावर सामूहिक नमाज अदा केली. लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत संपूर्ण मुस्लिम समाज एकत्र येऊन नमाज पठण करून ईश्वराचा मनस्वी आभार व्यक्त केले. नमाजनंतर कुरुम येथील जामा मस्जिदचे इमाम मौलाना अन्सारुल हक साहेब यांनी जमलेल्या उपस्थितांसमोर ईद-उल-अजहा या सणाचं महत्त्व स्पष्ट केले आणि कुर्बानी म्हणजे त्यागाचं प्रतीक असल्याचे सांगत हजरत इब्राहिम अस यांची कथा सांगितली आणि त्याग, विश्वास आणि आज्ञापालन यांचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी नमाज पठण केल्यानंतर संपूर्ण देशासाठी, समाजासाठी, प्रत्येक कुटुंबासाठी दुवा मागितली. देशात अमन शांती राहो, सर्वांचे आरोग्य चांगले राहो, शेतकरी, व्यापारी आणि सामान्य जनतेला भरभराट लाभो, तसेच देश शत्रूपासून सुरक्षित राहो अशी प्रार्थना करण्यात आली. नमाज आणि प्रार्थनानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना आलिंगन देत ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. गावात आनंदाचं आणि बंधुभावाचं वातावरण निर्माण झालं होतं. लहान मुले नव्या कपड्यांमध्ये आनंदानं खेळताना दिसत होती, तर घरात पारंपरिक खाद्यपदार्थांची रेलचेल होती. सणाच्या पार्श्वभूमीवर माणा पोलीस स्टेशन व कुरुम पोलीस चौकी यांच्यातर्फे गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शांतता व सुव्यवस्थेसाठी विशेष गस्तीचं आयोजन करण्यात आले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासन सतर्क होते. या सणाचं औचित्य साधून गावात सर्वधर्मीय नागरिकांनी एकोप्याचा आणि शांततेचा संदेश दिला. Eid ul Adha हा सण केवळ धार्मिक श्रद्धेचा नव्हे, तर सामाजिक सलोख्याचा आणि बांधिलकीचा संदेश देणारा असल्याचं कुरुम गावातील वातावरणानं पुन्हा एकदा अधोरेखित केले.